नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आबासाहेब पांडे चौक, अ, शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी रवींद्र लोकरे जे की दिल्लीला जाऊन आलेत, ते कशासाठी गेले होते, कधी गेले होते, त्यांची चर्चा करण्यासाठी आहोत आपण आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही अ, सायकल रॅली दिल्लीला जाऊन आले आहेत, तुम्ही कोणत्या तारखेला निघाले होते?
मी तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी निघलो सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान. तरी सलग सत्तावीस दिवसाचा सायकल प्रवास करून दिल्लीमध्ये मी तिथं दाखल झालो व तिथं नंतर गेल्यानंतर माननीय राष्ट्रपती व पंतप्रधान कार्यालयामध्ये जाऊन त्यांना मराठा आरक्षण संदर्भात जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये फार मोठं आंदोलन झालेलं आहे, ओबीसी मधून जे मराठ्यांना आरक्षण हवं आहे त्या आरक्षणाच्या संदर्भात जे काही याचिका किंवा निवेदन होतं त्या निवेदनच्या स्वरूपात मी बार्शी तालुका व बार्शी शहर मराठा सकल मराठा समाजातर्फे ते निवेदन मी त्यांना देऊन आलो.
किती किलोमीटरचा प्रवास होता माहितीये का?
तरी सर्वसाधारण अठराशे ते एकोणीसशे किलोमीटरच्या आसपास.
सत्तावीसशे किलोमीटरचा प्रवास होता. अ, प्रवासादरम्यान तुम्ही सायकल रॅली करताना, तुम्हाला सायकलमध्ये जाताना काय किती त्रास झाला किंवा कशा प्रकारचा अनुभव राहिला तुमचा?
तसं तर त्रास म्हणताच येत नाही, कारण का आज जो समाज माझा ज्या त्रासामध्ये आहे त्या त्रासाच्या पुढे तर हा त्रास म्हणता येणार नाही. ते माझे एक कर्तव्य होतं व समाज बांधव परत इतर समाजातील जे काय माझे मित्र परिवार होते की त्यांची इच्छा होती की बार्शीतल्या कोणीतरी ते नेतृत्व करावं. मग त्या नेतृत्वापुढं व त्या त्या लोकांच्या सहकार्यापुढं तो त्रास म्हणजे शून्यच होता. त्याच्यामुळे मी अगदी सहजासहजी तो प्रवास पार करू शकलो व यात्रा परिपूर्ण करून मी बार्शीमध्ये आलेलो.
हे तुमच्या अ, कल्पनेत कसं काय आलं? तुम्हाला कसं वाटलं की आपल्याला जायला पाहिजे?
नाही नाही, ह्याला कल्पना म्हणता येणार नाही. कल्पना कशी कशा कल्पना कशाला म्हणला जातात, जे वैयक्तिक काय असतं किंवा एखाद्याचं स्वप्न असतं त्याला कल्पना म्हणतात. हे एक म्हणजे कार्यच म्हणावं लागेल. एक छोट्याशा व्यक्तीकडून, माझ्यासारख्या छोट्या माणसाकडून एक समाजासाठी एक छोटंसं कार्य म्हणून ते करण्यात आलं.
नाही, पण ज्यावेळेस तुम्ही सायकल अ, वरून जाण्याचा तुम्ही ज्यावेळेस अ, चंग बांधला किंवा तुमच्या हा डोक्यात कल्पना आली, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं नाही का की मी दिल्लीमध्ये जाणार आहे, मला कदाचित त्या ठिकाणी अ, आमंत्रण मिळेल, आतमध्ये जायला मिळेल किंवा मी ज्या गोष्टीसाठी जातोय ते सक्सेस होईल किंवा नाही होईल, ह्याचा काय तुमच्या डोक्यामध्ये कल्पना होती?
नाही ना, सक्सेस वगैरे ही गोष्ट म्हणताच येणार नाही समाजाच्या कार्यात. मला फक्त जेणेकरून माझ्या सर्व समाज बांधवांपर्यंत ही गोष्ट पोहोचवायची होती. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आज जे काही पॉलिटिकल लोक जे इतर समाजाचं आणि मराठा समाजामध्ये जे वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते मला दाखवून द्यायचं. ते पण म्हणजे कशा स्वरूपात की आज जे महाद्वार चौकातील जे मुसलमान, जय भीम, मातंग समाज, शिंपी समाज, सर्व जाती जमातीतील मुलांनी मला सहकार्य केलेलं आहे, माझ्या मित्रांनी सहकार्य केलेलं आहे. सर्वात मोठा तो उद्देश मला बार्शी शहरापुढं व बार्शी तालुक्यात समोर म्हणा जिल्ह्यात मला तो दाखवायचा होता. आणि त्याचं परिपूर्ण उदाहरण म्हणलं तर हे आजचे जे युवक होते जे आंतरजातीय, त्यांनी मदत केली. त्याच्यासाठी माझा ध्येय फक्त ते होतं, ते भेटतील नाही भेटतील त्याचा विचार मी केला नव्हता. का तर दिल्लीला जाणं आणि मराठी वाद जसं आतापर्यंत दिल्लीच्या तख्तोताजला हलवून ठेवलेला आहे, मराठ्याचा इतिहास आहे तो, तोच इतिहास मी पुनरावृत्ती करायची होती म्हणून मी गेलेलो आहे.
तुम्हाला वाटेमध्ये काय अनुभव आले किंवा काय त्रास झाला?
अनुभव म्हणजे आता सायकल पंक्चर वगैरे ते छोट्या मोठ्या किरकोळ अडचणी येतच असतात. शेवटी आड-, जिथं अडचण नाही तिथं मजाच नाही. अडचणीला मात करून करण्याचं त्याला संघर्ष यात्रा म्हणलं जातं व ते दाखवायचं होतं. आणि ते मला पण आज ते केल्यामुळं काहीतरी जिवंत असल्यासारखं वाटायला लागलं. सर्वात माझा मोठा अनुभव होतो तोच.
तुम्ही तिथं ऑफिसच्या बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला कसा, कसा प्रतिसाद मिळाला ऑफिसकडून?
तिथं ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं ऑलरेडी आधी एक लातूरच्या युवकाने तिथं गोंधळ घातला होता, त्याच्यामुळे तिथलं जी सुरक्षा यंत्रणा होती ती अतिशय कडक केली. तर महाद्वार चौकातील माझे एक पाच ते सहा मित्र माझ्यासाठी मी दिल्लीत पोहोचल्या पोहोचल्या दुसऱ्या दिवशी ते हजर झाले. पण आम्ही सहा जण तिथं गेले असताना आम्हाला तिथं कुणी आत जाऊन दिलं नाही. मग त्याच्यानंतर काही खासदारांचे लेटर वगैरे काय आमचं जे निवेदन त्यामार्फत त्यांनी फक्त मला एकट्याला जायला परमिशन दिली, त्याच्यामुळं मी एकटाच जावं लागलं. त्याच्यामध्ये आतमध्ये पण एक कमीत कमी पंधरा ते सोळा गेट आहेत, की कुठल्या गेटमध्ये कधी जायचं कसं जायचं हे माहिती पण नव्हती आणि तिथं सांगण्यास सुद्धा कोण तयार नव्हतं. अतिशय म्हणजे तारेवरची कसरत म्हणलं तरी चालेल, कसं तरी गोड बोलून फसवून चुकून एका गेटपर्यंत शेवटी पोहोचलो चार दिवसानंतर. आणि तिथं मराठा समाज येण्याच्या अडचणीचे जे निवेदन आहे आरक्षणाचं, ते निवेदन मी राष्ट्रपती ऑफिसला आणि पंतप्रधान ऑफिसला देऊन त्यांची पोच घेऊन आलो. व त्याच्याच मागं सर्व माझा मित्र परिवार, महाद्वार चौक मधले सर्व माझे मित्र, तसेच मराठा काय बांधवांचे माझे सकल मराठा समाज, यांनी सर्वांनी मला फार मदत केली. आणि त्या मदतीच्या जोरावरच, आणि शेवटी तुम्हाला पण सगळ्यांना माहितीच आहे, क्रांती उपाशापोटी आणि बिगर पैशाची होत नाही. क्रांती करायची म्हणले की त्याला पैसेही लागतात, जेवण लागतं, व ते सगळ्या गोष्टी मला माझ्या मित्रांनी व समाजातल्या काही माझ्या बांधवांनी मला ते वेळेत परिपूर्ण करून दिल्या. त्याच्यामुळं ही यात्रा मी सफल करू शकलो. त्यामुळं ह्याचं नव्याण्णव टक्के श्रेय मी त्याच लोकांना देऊ शकतो. मी एक फक्त किरदार आहे, एक साधन आहे, पण खरी ताकद माझी ही आहे.
ज्या दिवशी तुम्ही परत निघाले त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय कल्पना की मी सक्सेस झालो किंवा मी ह्याच्यामध्ये पोहोचण्यात कुठेतरी आनंद वाटतोय असं तुम्हाला वाटलं का?
नाही हो ना, ते तुम्हाला मी म्हणलंच ना, समाजासाठी आज मी माझ्या आयुष्यातले सत्तावीस ते तीस दिवस मी दिलं, त्याच्यामुळं मला असं जिवंत असल्याचा अनुभव आला. हा सगळ्यात मोठा आणि चांगला अनुभव माझ्यासाठी तोच आहे, बाकी काही नाही.
बार्शीमध्ये तुम्ही आल्याच्या नंतर तुमचं जंगी स्वागत करण्यात आलं, तुम्ही बार्शीकरांना कसा धन्यवाद देणार?
बार्शीकरांना आता कसा नुसतं धन्यवाद देऊन पण चालणार नाही, हे आयुष्यभर मरेपर्यंत ते ऋण माझं फिटणार नाही. कारण का त्यांच्या सामर्थ्यामुळं, त्यांच्या साथीमुळं मी ही गोष्ट करू शकलो, ते मी एकटं करणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे धन्यवादाच्या पलीकडे जी काही शब्द असते ते शब्द आता तर सध्या माझ्याकडे नाहीत. त्याच्यामुळे मी त्यांचं मरेपर्यंत आमरण मी त्यांचा आभारी आणि अभिशाली राहील.
पाहिलेत की सत्तावीस दिवसाचा प्रवास करून आज बंडू लोकरे किंवा रवींद्र लोकरे यांचं नाव आहे, ते बार्शीमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांना कष्ट देखील झालं, त्रास देखील झाला देखील, परंतु समाजाच्या आरक्षणाच्या पोटी किंवा समाजाला जो आता त्रास होतोय त्या त्रासापोटी तो अं, त्रास झालेला त्रास हा शून्य आहे. आणि त्यांनी एक त्यांच्या पद्धतीने क्रांती करण्याचा प्रयत्न केला आहे आणि बार्शीकरांना किंवा त्यांच्या मित्रपरिवारांना जे की विविध कास्टचे आहेत त्यांनी त्यांना भरभूर असा स- प्रतिसाद दिलेला आहे, त्यांना साथ दिलेली आहे, त्यांनी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे आणि धन्यवाद देखील मानलेला आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.